हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणपती मंडळ असलेलं श्रीमंत भाऊसाहेब Rangari गणपती मंडळाचं आज यंदाच्या गणेशोत्सवाचं वासापूजन जे आहे ते संपन्न झालेलं आहे पुण्याचे जॉईंट CP Ranjan Kumar sir यांच्या हस्ते आणि अर्थातच पुनीतदादा बालन हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. या दोघांच्याही शुभ हस्ते हे सगळं वासापूजन आता संपन्न झालं. या बाबतीतच बोलण्यासाठी यंदाचा गणेशोत्सव नेमका कसा असणार आहे या सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्याबरोबर मंडळाचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीत सर आहेत. सर, काय सांगाल, यंदाचं वासापूजन झालंय, नेमकं कसं यंदाचा गणेशोत्सव?
यंदाचं वासापूजन आज संपन्न झालं आहे. पुण्याचे जॉईंट CP Ranjan Kumar sir यांच्या हस्ते झालं. तर गणेशोत्सवाची खरी सुरुवात आता झाली आहे. नेमका एक महिन्यात, कारण आज 7 तारीख आहे, पुढच्या 7 सप्टेंबरलाच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आहे. तर सभासद, कार्यकर्ते, ट्रस्टी, हे विश्वस्त सगळ्यांच्या ह्याच्यात जोश आहे की आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन हे ची आतुरतेने वाट बघतोय. यंदाचा जी देखावा आहे, कारण नेहमी भाऊ Rangari ही काल्पनिकच देखावा करते जाग्यामुळे, तर यंदाचं आपण जी देखावा केला आहे ते वरद विघ्नेश्वर वाडा केला आहे. म्हणजे जेव्हा भाविक इथे येतील दर्शनाला, त्यांचं विघ्न तर दूर होतीलच बाप्पांकडनं, पण त्यांना आशीर्वाद पण भेटेल, तर म्हणून वरद विघ्नेश्वर वाडा केला आहे. आणि यंदाचा गणेश उत्सव ही धार्मिक परंपराला जपून आणि सर्व कार्य जपून ही उत्सव साजरा होईल.
सर, यंदाच्या वर्षी दरच वेळेस काही ना काहीतरी वेगळे पण या मंडळाचं असतं, तर यंदाच्या वर्षी वेगळं असं काय दिसणार?
यंदाच्या वर्षी जी वेगळंपण या मंडळांनी किंवा ज्या मंडळांनी निर्णय घेतला आहे की अनेक वर्ष 1892 म्हणजे 133 वर्ष अधिक ते विसर्जन मिरवणुकीला पारंपरिक रथ असते.
त्याच्यात बैलजोड आपण लावतो आणि ह्या बैलजोडच्या माध्यमातून विसर्जन मिरवणुकीची रथाची रथसारथी होती. तर यंदाच्या वर्षी आम्ही सगळे ट्रस्टी असतील, सभासद असतील, कार्यकर्ते असतील, यांनी एकमताने एक निर्णय घेतला आहे की मुख्य प्राणींना त्रास कशाला द्यायचा. ठीक आहे, परंपरा 1892ला तेवढे मंडळन होते, तेवढे तास लागायचे नाही, पण आता पाहिलं तर आपल्याला कमीत कमी विसर्जन मिरवणुकीला 7 ते 8 तास लागतात. तर ह्या प्राणींना का त्रास द्यायचा? कारण ढोल ताशा वाजत असतो, ते आपल्याला जेवढं ऐकायला येतं त्याच्यापेक्षा 9 टाईम जास्ती त्यांना ऐकायला होतं, त्यांना चाल लागते, त्यांना त्रास होता. म्हणून यंदाच्या वर्षी आपण हे निर्णय असा घेतला आहे की पहिल्या दिवशी पारंपरिक रथातच मिरवणूक आगमन मिरवणूक होईल, पण रथ कार्यकर्ते ओढतील आणि शेवटच्या दिवशीच्या मिरवणूक विसर्जन मिरवणुकीसाठी आपण नवीन रथ केला आहे जे ट्रॅक्टरनी आपण ओढणार.
सर, अतिशय खूप चांगला उपक्रम तुम्ही यंदाच्या वर्षी हा करताय. मात्र या सगळ्यालाच धरून आणखीन एक प्रश्न आहे की यंदाचा जो पूर येऊन गेला त्या पुरामध्ये ढोलताशा पथकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आपण स्वतः मंडळाच्या वतीने सुद्धा या सगळ्यामध्ये खूप मोठा पुढाकार घेण्यात आला.
नक्की, हे बघा कसे ढोल ताशा पथक असतील, हे जे आहेत ते गणेशोत्सवची बॅकबोन आहेत. कारण जेव्हापर्यंत त्यांचं वादन सुरू होत नाही तर आगमन असेल किंवा विसर्जन मिरवणूक असेल त्याला सुरुवातच होत नाही. म्हणजे ते म्हणतात ना, तुम्हारे बिना हम अधुरे है, तर तसे आहे. तर ते they are a part of Ganeshotsav. तर नक्की अशा पथकांना जे वर्षभर सामाजिक कार्य करतात आणि हे उत्सवासाठी 50 दिवस अगोदर जे प्रॅक्टिस करतात नदीपात्राला, त्यांचं नुकसान झालं आहे. नक्की एक गणेश भक्त म्हणून मला असं वाटतं की जी परंपरा आहे, जी पारंपरिक वादन आहे ती तर पाहिजेच. म्हणून एक गणेश भक्त म्हणून मी हे सगळे ढोल ताशा पथकांना आपण मदत केली.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे की नुकतंच एका मराठी अभिनेत्रींनी एक स्टेटमेंट केलं की यंदाच्या वर्षी गणेशोत्सव आत्तापासून बंद व्हायला हवेत, सार्वजनिक गणेशोत्सव, त्यावरती तुमचं काय मत?
नाही, मला वाटतं जे ते अभिनेत्री आहेत त्यांचं नाव पण मी सांगेल, त्यांचं नाव आहे बहुतेक शुभांगी गोखले. आणि त्यांनी ही स्टेटमेंट नुकतं त्यांचं एक फिल्म रिलीज होत होती, घरात गणपती काहीतरी असं नाव आहे, आणि मला वाटतं ही स्टंट केली त्यांनी. त्यांच्या फिल्मला लोकांनी जाऊन फिल्म बघावी, कारण कशी आहे आजकालच्या जे चालू आहे कुठलीही पब्लिसिटी ही पब्लिसिटी आहे, निगेटिव्ह असेल किंवा पॉझिटिव्ह असेल. तर त्यांनी ही जी स्टेटमेंट केली आणि मी त्यांना आवाहन करतो की जे गणेशोत्सव त्यांनी अनेक वर्ष अगोदर पाहिला असेल आणि आत्ताचा गणेशोत्सव ही खूप फरक आहे. श्रीमंत भाऊसाहेब Rangari आणि लोकमान्य टिळकांनी जी सुरू केलेली गणेशोत्सव आहे त्याचं केंद्रबिंदू पुणे आहे. पुणे ही संस्कृतीची राजधानी आहे, कलाची आहे, क्रीडाची आहे आणि गणेशोत्सवची केंद्रबिंदू आहे. आज तुम्ही पाहिलं तर गणेशोत्सव पुण्यातून वोकल टू ग्लोबल झाला आहे. अनेक लोक परदेशातून इथे येतात. दरवर्षी आपल्याकडे थायलंडवरनं लोक येतात, ते येऊन आरती स्वतः म्हणतात. तर मग शुभांगीताईंना हे विचार कुठून आले आणि का आले? आणि प्रश्न असेल की दारू आणि पत्ती मंडळ खेळतात, तर त्यांनी येऊन बघा. मी तर त्यांना निमंत्रणाने आवाहन करतो की या 10 दिवसात त्यांना जेवढे मंडळ कडे जायचे मी घेऊन जाईल आणि दाखवेल की किती धार्मिक परंपरा आणि वर्षभर हे अनेक गणेश मंडळ सामाजिक कार्य काय काय करत आहेत त्यांनी आम्ही दाखवू. आणि एवढंच सांगेल की मग त्यांनी बोलावी नाही, कारण आज मी पण एक प्रोड्युसर आहे त्या इंडस्ट्रीमधले. मग आज आम्ही फिल्म लाईनमध्ये आपण काय दाखवतो? आपण वेगळं काय दाखवतच नाही, याच्यापेक्षा भयानक दाखवतो. म्हणजे मग फिल्म इंडस्ट्री बंद व्हावी का? प्रश्न ही येईल. मग जे तुम्ही जसं सार्वजनिक गणेश उत्सव बंद करा म्हणता, मग फिल्म इंडस्ट्री पण बंद करावी, पिक्चर बघावीच नाही, वेब सिरीज बघावी नाही. तर मला वाटतं की पिक्चरच्या स्टंटसाठी अशी स्टेटमेंट योग्य नाही. जिथे देवाचं, जिथे अनेक लोकांची आस्था ही गणरायावर आहे, अशा जागी अशी स्टंटबाजी त्यांनी करावी नाही.
Thank you sir, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात. आणि आज मंडळाचं वासापूजन झालेलं आहे. वरद विघ्नेश्वर वाडा जे आहे त्याचं काम आता चालू होणार आहे आणि हा काल्पनिक जो वाडा आहे यंदाच्या गणेशोत्सवामध्ये आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. फक्त एक महिना बाकी आहे आणि एक महिन्याच्या कालावधीनंतर श्रीमंत भाऊसाहेब Rangari गणपती मंडळाचा हा वाडा इथे उभा झालेला असेल आणि बरोबर एक महिन्यानंतर श्रींचं आगमन सुद्धा याच वाड्यात होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.